नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त ना? तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी मस्त अशी उडदाच्या डाळीचे वरणाची रेसिपी घेऊन आलेली आहे. याला उडदाचं घुटं पण म्हणतात. थंडीच्या दिवसात तर खूप छान असतं हे पिलेलं. तर मग उडदाच्या घुट्यासाठी आपण घेणार आहोत एक वाटी उडदाची डाळ आणि त्याच्यामध्ये पाव वाटीपेक्षा कमी मी हरभरा डाळ मिक्स केलेली आहे. आणि ही पूर्ण डाळ एकदा आपण परतून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनटं तव्यावर ही परतून घ्यायची व्यवस्थित. थोडीशी जरा ब्राउनिश होईपर्यंत ही परतायची आहे. मीडियम गॅसवर चांगली परतून घेतली एक तीन ते चार मिनटं. मग ती जरा ब्राउनिश झाली डाळ की मग गॅस बंद केला आहे. डाळ थंड झाल्यानंतर मग कुकरच्या डब्यामध्ये आपल्या काढून घेतली आहे ती. डाळीला खूपदा पावडर लावलेली असते विकतच्या डाळीला, त्याच्यामुळे दोन ते तीन वेळा डब्यात काढून ही स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. धुवून झाल्यानंतर मग एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे डब्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये किंचित मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकून कुकरमध्ये शिजवायला ठेवणार आहे आपण हे. कुकरमध्ये खाली पाणी टाकायचं आहे आणि मग डब्बा ठेवून डाळ शिजवायला ठेवायची आहे. कमीत कमी तीन ते चार शिट्ट्या करणार आहोत आपण इथे. शिट्ट्या होऊन कुकर थंड होईपर्यंत आपण मग वाटणची तयारी करूयात तोपर्यंत. तर वाटण करण्यासाठी मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक तुकडा आल्याचा घेतला आहे आणि कोथिंबीर टाकली आहे. तुम्ही याच्यात मिरची पण टाकू शकता. मी मिरचीचा खरडा शेवटी टाकणार आहे, त्याच्यामुळे मी आत्ता मिरची टाकली नाही आहे. हे सगळं मिक्सचर आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत, बारीक करून घेणार आहोत आणि मग ते काढून झाल्यावर वाटण आपलं तयार आहे. मग तोपर्यंत कुकर थंड झालं इथे माझं. डाळ मी इथे थोडी घोटून घेणार आहे रवीनी. एक दोन मिनटं डाळ घोटून घेतली आहे. जर तुमच्याकडे रवी नसेल तर तुम्ही पळीनी पण थोडी माऊ करून घेऊ शकता डाळ. कधीतरी वाटतं की काहीतरी वेगळं खावं आज, रोज रोज तेच तेच मुगाची आणि तुरीची डाळ खाऊन कंटाळा आलाय, तर मग ही डाळ कधीतरी बनवायला काहीच हरकत नाही. आणि ही भाकरीसोबत तर खूप छान लागते. खूपदा आम्ही रात्री जेवणात उडदाचं वरण, एखादी पालेभाजी आणि भाकरी असंच बनवतो. एका कढईमध्ये मी इथे दोन चमचे तेल घेतलं आहे आणि तेल जरा चांगलं गरम झाल्यानंतर मग मोहरी टाकली आहे. मोहरी जरा चांगली तडतडू द्यायची आहे. मग त्याच्यानंतर जिरे आणि हिंग टाकलं आहे. जिरे पूड पण तुम्ही टाकू शकता. मिक्सरमधून आपण जे कोथिंबीरीचं वाटण फिरवून घेतलं होतं ते आपण आता याच्यात टाकणार आहोत. ते दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर हळद टाकायची आहे याच्यामध्ये. तिखट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण की आपण याच्यामध्ये खरडा टाकणार आहोत शेवटी. आणि तुम्ही मिक्सरमधून वाटण फिरवताना त्याच्यात एक मिरची पण टाकू शकता. तर तिखट हे तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकायचं आहे. आणि मग याच्यामध्ये परतून झाल्यानंतर डाळ टाकायची आहे आपली शिजलेली. ती एक दोन ते तीन मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी कोथिंबीर होती त्याच्यामुळे त्यात पाणी टाकून पण मी याच्यात ते टाकलेलं आहे आणि वरतून एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. थोडी पातळच ठेवायची आहे आमटी. आणि याच्यामध्ये नंतर मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि नंतर लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि याला उकळी देऊ दिलेली आहे चांगली मी. लिंबू पिळल्यामुळे मिरचीचा थोडा तिखटपणा कमी होऊन जातो, त्याच्यामुळे छान लागते आमटी.
आणि मग नंतर याच्यामध्ये मी एक ते दीड चमचा खरडा टाकलेला आहे वरतून. खरड्याची रेसिपी मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं लिंक देते, तो पण नक्की बघा आणि नक्की बनवून बघा खरडा. एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे आमटीला आणि मग आमटी काढून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपले उडदाचं वरण आमटी तयार आहे. मस्त अशी लागते, गरम गरम प्यायला तर खूप छान लागते. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि कशी लागते मला नक्की सांगा. मला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.